हे रोमपाद,
वा,
माझ्या अंगदाला तू बंदिस्त केलेला आहेस आणि म्हणूनच तोच माझा वाली पुत्र अंगदाच्या मुक्ततेसाठी हा केसरी नगरात तुला ठाईपर्यंत आलेला आहे.
हे सकाळ म्हणतात, या अंगदानं आपल्या पराक्रमाची बाजी लावली, पण त्याला जर साध्य झाला नाही म्हणून त्याला बंदिवान केलाय.
काय
त्याच्या सुटक्यासाठी तू आला असशील तर जा, मी तुला संधी देतोय.
माझ्या अंगदाला ते साध्य झाला नाही, ते साध्य करण्यासाठी मी इथे आलेलो आहे.
पण त्या रीतीला जर साध्य करणं हे प्रत्यक्षाने या रोमपादाला माहीत आहे.
पण माझी प्रामाणिक जिज्ञासा आहे, इथे कुठलीही जीवितहानी होता कामा नये, धर्माचा परिणाम होता कामा नये. या तत्वाला अनुसरून सामोपचार करणं हा माझा धर्म आहे आणि तो माझा धर्म मी जोपासत आहे.
मग त्याचप्रमाणे पंचप्राण रक्ताचा थेंबाच्या पर्यंत तो अंगद तुझ्या स्वाधीन होणार नाही म्हणून समज.
मग असा जर का माझा नाहीपणा केला असेल तर हाच माझा नाहीपणा जीवनाचा.
आकल्पायुष्य व्हावे तया कुळा, आकल्पायुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरिच्या दासा, माझिया सकळा हरिच्या दासा, आकल्पायुष्य. आहा, अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी, माझ्या विष्णुदासा भाविकासी, आकल्पायुष्य व्हावे तया कुळा. आहा.
जय श्रीराम, जय प्रभो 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 प्रभो, हनुमंत आपल्या चरणी.
कल्याण कल्याण. आता तुझं काही खरं नाही. हे रोमपाद, आपली निर्मिती आणि आपला जन्म कशामुळे झाला हे खऱ्या अर्थानं हा राघव ओळखतोय. मात्र या विश्वाचे अचल अवस्थेत ब्रह्म आहे, त्या ब्रह्मतत्वाला राघवाचा प्रणाम.
हे पूर्ण पुरुषोत्तमा, तुला नवा एवढा ज्ञान मी नव्हे, म्हणूनच तुझ्या पुरुषार्थाला, तुझ्या तेजाला, तुझ्या ब्रह्मतेजाला माझाही राग मनात.
हे रोमपाद, माझं तत्व ओळखून माझ्या चरणाशी आपण विनगलाय, पण राघवच्या उद्देशानं आपल्या नेत्रासमोर उभा राहिला ना, तो उद्देश सफलतेच्या दिशेनं नेण्यासाठी राघव आपल्याला आर्दवाची विनंती करतोय. जो माझा यज्ञाश्व आपण बंदिवान करून ठेवला त्या माझ्या यज्ञाश्वाची आपण मुक्तता करा आणि या रामाश्वमेधात आपण सहकार्य करा.
देवा, तू जो यज्ञ रमिलाय त्याच्याशी माझं काही वैरत्व नाही.
काय
तुझ्या तत्वानुसार तू असतोय, त्याच्या तुला नवय करण्याचे अधिकार मला पोचत नाही. पण मी मातृ पितृदेवते माझ्या पितृदेवतेच्या अन्याशी, या पितृदेवतेच्या इच्छेसाठी त्रैलोक्याचा सम्राज्ञ व्हायची माझी इच्छा आहे आणि त्या इच्छेसाठी हा लढता लढा मी घेतलाय.
हे रोमपाद, तुझी कृती अयोग्य आहे असं मी कधीही म्हणणार नाही. वीर स्त्रीनं ज्याचे बाहू स्फुरण पावले जात आहे तो आपलं वीरत्व या विश्वाला पटवून देणं ही साहजिक गोष्ट झाली. माझ्या यज्ञाश्वाच्या मस्तकी असणारी पत्रिका वाचून आपले वीर बाहू स्फुरण पाहू लागले आणि म्हणून त्यांचा बंदी बंदिवान आपण त्या यज्ञाश्वाला केला. पण त्या अश्वाची नितांत गरज या राघवाला आहे, कारण धर्म कार्य मला सफलतेच्या दिशेनं नेण्यासाठी यज्ञाश्व जर माझ्याकडे नसेल तर हा रामाश्वमेध कधी परिपूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतोय, सामंजस्याचा भाग म्हणून युद्धापूर्वी केली जाते ती शिष्टाई आणि युद्धाच्या मध्यस्थी केला जातो तो तह सामंजस्याचा भाग म्हणून शिष्टाईचा एक प्रकार म्हणून राघव आपल्याला पुन्हा पुन्हा विनंती करूनच सांगेल, जो माझा यज्ञाश्व आपण बंदिवान केला त्याची कृपया मुक्तता करा.
देवा, तू बोलतोय ते मला पटतंय. सहजासहजी हा जर का अश्व तुमच्या झोलीत गेला असेल तर त्या तत्वताच्या औलादीप्रमाणे त्यानं हा जो अश्वबंधन केलाय रोमपाद, हा शुक्राचार्याचा पुत्र म्हणून सांगण्याचा अधिकार मला प्रतिकार नाही.
रोमपाद, मी तरी असं म्हणेन त्याचा अर्थ असा कधी होणार नाही. याच्या मुळाशी कारण काय माहितीये का? जातीवंत वीर कधी कोणाला शरण जात नाही. ही वीरत्वाची खऱ्या अर्थानं निशाणी, वीरत्वाची खूण झाली. पण त्या पलीकडे जाऊन जर का विचार केला ना तर या रामाश्वमेधात कित्येकांनी अश्व अडवलेले आहेत, अर्थात ते सुद्धा वीरच आहेत. पण कित्येक असे योद्धे दाती तृण घेऊन आम्हाला शरणही आलेले आहेत. याचा अर्थ असा कधी होत नाही की ते वीर नाहीत. ते वीर ते शरण कशाला गेले तर माझं तत्व ओळखून गेले. या विश्वाच्या वशिष्ठ महामुनींना पुरोहिताचा अधिकार आम्ही खऱ्या अर्थानं दिला. अर्थात त्यांच्या प्रेरणेनं हा रामाश्वमेध आम्ही खऱ्या अर्थानं सफलतेच्या दिशेनं नेतोय. तेव्हा जर आमचा यज्ञाश्व आपण मुक्त करत नसाल तर राघव आपल्या तत्वानुसार एक क्षत्रिय म्हणून तुम्हाला प्रतिकार करण्यासाठी उभा राहील.
देवा, माझ्या धर्ममूल्याचा मी विचार करत नाही, पण जे कर्तव्य हाताळण्यासाठी ज्यानं पावलं उचलतील तो प्रत्येकी तुझ्या हातून मला मरण जाते, माझ्या भाग्याचा दिवस समजेल. पण माझा राम पंचप्राण असेपर्यंत मी विरोधाला तुझ्याशी वळवणार नाही.
मग तुम्ही जर तुमच्या कर्तव्याला प्राधान्य देत असाल तर मर्यादा पुरुष असणारा राघव आपलं कर्तव्य विसरणार नाही. तुम्ही तुमच्या कर्तव्य परिपूर्ततेसाठी तुमचं पाऊल उचला, राघव आपलं पाऊल उचलेल. म्हटलं
मग देवा, जात कुणाची ज्याच्या माझ्या हस्ताप्रमाणे तुझं कार्य येते, तुझ्या युद्धाचा वार त्या रोमपादाला स्वीकारला.
ठीक, स्वीकारला तुमचा युद्धाचा.
आहा पहाटेच्या प्रहरी मंत्र जपावा, पहाटेच्या प्रहरी मंत्र जपावा. जय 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 राम कृष्ण बोला बोला बोला, जय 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 जय. आहा राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण बोला. आहा आहा आ.